शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा.
शंभर झाडे लावून जागतिक मातृ सुरक्षा दिन केला साजरा. ज्ञानगंगा अभयारण्यातील संत सेवालाल महाराज टेकडीवर वन्यजीव सोयरेंनी राबवला उपक्रम. ज्ञानगंगा अभयारण्यातील पशुपक्षी आणि वन्यजीवांसाठी कार्य करणारे बुलढाणा येथील वन्यजीव सोयरे यांनी वन्यजीवांच्या खाद्याचा विचार करून वन्यजीवांच्या खाद्यासाठी उपयुक्त असणारी चिंचेची शंभर झाडे लावली आहेत. वन्यजीव सोयरे बुलढाणाकडून दहा जुलै दोन हजार बावीस जागतिक मातृ सुरक्षा दिनापासून ज्ञानगंगा अभयारण्यातील संत सेवालाल महाराज टेकडी हिरवी करण्याच्या दृष्टीने दत्तक घेतली असून टेकडी परिसरात वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन करीत आहे. मागील दोन वर्षांपासून सदर टेकडी संवर्धनासाठी वन्यजीव सोयरे झटत आहेत. लावलेल्या शंभर झाडापैकी साठ झाडं वाचवण्यात वन्यजीव सोयरे यांना यश आले आहे. कार्यक्रमाची सुरुवात संत सेवालाल महाराज आणि वृक्षपूजनाने प्राध्यापक डॉक्टर वंदना काकडे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आली. जागतिक मातृ सुरक्षा दिनानिमित्त शंभर वृक्षारोपण करून तसेच संवर्धनाचा संकल्प करून साजरा करण्यात आला.
तो मोर पण म्हणून राहिला की नाही, नुसतंच नेऊन ठेवले.
झाडे लावा, झाडे जगवा. जय वन्यजीव सोयरे, जय वन्यजीव सोयरे. एकच ध्यास, वनांचा विकास. एकच ध्यास, वनांचा विकास.